अमळनेर तालुक्यातील करणखेडे इथं गॅस लीक झाल्यानं 3 घरांना आग लागून 2 कुटुंब बेघर झाल्याची घटना दिनांक 10 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास घडली. करणखेडे येथील रहिवासी बापू धनगर यांच्या पत्नीनं सकाळी 10:30 वाजता स्वयंपाक करत असताना भाकरी करण्यासाठी गॅस पेटवताच अचानक आग लागली. त्या ओरडत घराबाहेर पडल्या. आजूबाजूचे नागरिक मदतीला येईपर्यंत संपूर्ण घरानं पेट घेतला होता. ग्रामस्थांनी पाण्याचे हंडे बादल्या घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नव्हती. घराला लाकडी छत असल्यानं संपूर्ण घरानं पेट घेतला होता. काही ग्रामस्थांनी शेजारील घरांना आग लागू नये म्हणून धाब्यावर जाऊन खोदण्यास सुरुवात केली. तोपर्यंत शेजारच्या आसाराम धनगर यांच्याही घराला आगीनं वेढलं होतं. त्याचप्रमाणे बाजूच्या सुनील गुरव यांच्याही घराला आग लागली. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते शरद धनगर यांनी ताबडतोब नगर परिषदेला फोन करून आगीचं वृत्त कळवताच मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी अग्निशमन दलाचा बंब करणखेडा इथं पाठवला. अग्निशमन दल प्रमुख दिनेश बिराडे, वाहन चालक फारुख शेख, फायरमन मच्छिंद्र चौधरी, वसीम पठाण यांनी आग आटोक्यात आणली. या भीषण आगीत बापू धनगर तसंच आसाराम धनगर यांच्या घरातील कपडे, फ्रीज, टीव्ही, घरगुती साहित्य हे सारं जळून खाक झालंय. घराचे धाबे खोदल्यानं त्यांना राहायला जागा देखील राहिली नाही. सुनील गुरव यांनी आपलं घर स्वस्त धान्य दुकानदाराला धान्य ठेवण्यासाठी दिलं होतं. या घरालाही आग लागल्यानं सर्व धान्य जळून खाक झालंय. मंडल अधिकारी सुरेश चौधरी, तलाठी संगीता भोसले यांनी आगीत झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला. गॅस कंपनीच्या अधिकाऱ्यांनी देखील भेट देऊन पाहणी केली. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्याशी संपर्क साधून आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी आचारसंहितेची अडचण येत नसल्यानं उद्ध्वस्त कुटुंबांना तातडीनं घरकुल मंजूर करावं आणि 1 महिन्याचा किराणा द्यावा असे निर्देश दिले. तिन्ही घरं मिळून सुमारे 13 लाखांचं नुकसान झालंय.